माघ महिन्याला विशेष असं महत्त्व आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पंचमीला आपण अत्यंत दुर्मिळ असा योग, ज्यालाच औदुंबर पंचमी म्हटलं जातं, हा साजरा केला जातो. आता औदुंबराचं विशेष असं महत्त्व तुम्हाला माहिती आहे. औदुंबराच्या सेवेने काय काय होतं आणि औदुंबर पंचमी कशी साजरी करावी, तुम्हाला एक वस्तू औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायची आहे, त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी महाराजांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला म्हणजेच श्री नृसिंहवाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावरती पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. तर औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्हाला औदुंबर वृक्षाला एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा सुद्धा ती पूर्ण होणारच. तुमच्या घराची, तुमच्या संसाराची, मुलांची, पतीची, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होतील. बघा, जे औदुंबराचं वृक्ष आहे त्याच्यामध्ये दैवी शक्तीचा वास आहे. म्हणजे अशी बरीचशी झाडं आहेत की ज्याच्यामध्ये साक्षात दैवी शक्ती वास करते.
17 फेब्रुवारी 2025 रोजी आहे औदुंबर पंचमी.
दत्त महाराज हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार आहे आणि या त्रयमूर्तीचा म्हणजेच या त्रिमूर्ती देवाचा वास हा औदुंबराच्या झाडामध्ये म्हणजेच उंबराच्या झाडामध्ये असतो. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला साक्षात भगवान श्री हरी विष्णू यांनी अनेक आशीर्वाद दिले होते. या झाडाची आपण मनोभावे आणि श्रद्धेने पूजा केली तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. या झाडाच्या फक्त दर्शनाने आपल्यातली उग्रता कमी होते, शांत होते. या झाडाच्या नित्य प्रदक्षिणा केल्या तर आपल्याला संतान प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने आपली जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात. आपण जर एका ब्राह्मणाला औदुंबराच्या वृक्षाखाली जेवायला घातलं तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना जेवू घातल्याचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होतं. औदुंबराच्या वृक्षाला आपण जर मंदगतीने प्रदक्षिणा केल्या तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. औदुंबराच्या वृक्षाखाली बसून आपण जर नामस्मरण जप केलं तर आपल्याला त्याचं खूप पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतं. आपले भयंकर असे रोग आहेत की जे आपल्या हॉस्पिटल ट्रीटमेंटने किंवा कुठल्याच गोष्टीने जर आपल्याला रिस्पॉन्स करत नसतील तर अशासाठी तुम्ही जर औदुंबराच्या 1 लाख प्रदक्षिणा घातल्या तर तो रोग बरा होतो असंही म्हटलं जातं. औदुंबराच्या सेवेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव, सौभाग्याची प्राप्ती होत असते आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत. आपण सर्व संसारिक माणसं, संसारिक माणसं म्हटलं की आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कोणाला खूप कर्ज असतं, कोणाचं लग्न जमत नाही, कोणाच्या घरामध्ये नोकरी लागत नाही, मुलांच्या शिक्षणात प्रगती होत नाही, संसारात प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, आजारपण या गोष्टी चालू असतात. अशा अनेक गोष्टींसाठी म्हणजे आपल्या कुठल्याही संकटावरती, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला ही एक वस्तू अर्पण करा आणि त्याचे अनुभव घ्या. औदुंबर पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग इतर वेळी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुम्ही सकाळी केला तर अतिशय चांगलं, स्नान वगैरे करून तुम्ही लगेच उपाय करू शकता. किंवा दिवसभरात करणार असाल तर उपाय करण्याआधी तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि स्वच्छ वस्त्र परिधान करूनच औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. तर वृक्षापाशी जाताना तुम्हाला काय न्यायचं आहे? तुम्हाला एक तांब्याभर पाणी, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमचा कच्चं दूध तुम्हाला घेऊन जायचं आहे. तुम्हाला अष्टगंध, हळद कुंकू, अक्षता, पिवळी फुले, पिवळ्या कलरची मिठाई, धूप, दीप, अगरबत्ती, दिवा तुम्हाला तुपाचा घेऊन जायचा आहे. अशा सगळ्या पूजेचं साहित्य घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात आधी औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. सर्वात आधी तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदीच तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य नाही, तुम्ही तेलाचा दिवा लावा. त्या दिव्याखाली तुम्हाला हळदीचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं किंवा तांदळाचं आसन करायचं आहे आणि त्यावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे पाणी घेऊन गेलेला आहात, हळद आणि दूध टाकलेलं, ते औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महाराजांना म्हणजेच औदुंबराच्या वृक्षाला अष्टगंध लावायचा आहे आणि औदुंबराच्या मुळाशी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुमच्या कपाळी लावून घ्यायचं आहे, कारण औदुंबराच्या वृक्षाच्या मुळाशी 64 योगिनींचा वास असतो. त्यानंतर तुम्हाला अक्षता अर्पण करायच्या आहेत, पिवळ्या कलरची फुले अर्पण करायची आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायची आहे. पिवळी जी काही तुमच्याकडे मिठाई असेल ती तुम्ही तिथे अर्पण करा. त्याचप्रमाणे पिवळ्या कलरची जर तुम्हाला शक्य असेल तर फळेसुद्धा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, जे की तुटलेले फुटलेले नसतील, स्वच्छ असे अखंड तांदूळ. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्ती 3 घ्या, 5 घ्या, 7 घ्या, 21 घ्या, 51 घ्या, 108 तांदळाचे दाणे घ्या किंवा मूठभर तांदळाचे दाणे घ्या किंवा अगदी चिमूटभर घेतले तरीही चालेल. पण ते तांदळाचे दाणे तुम्हाला हळदीने पिवळे करून मग ते तुम्हाला औदुंबर वृक्षाच्या मुळाशी अर्पण करायचे आहेत.
त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाची म्हणजे दत्तप्रभूंची आरती करायची आहे आणि मनोभावे तिथे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाच्या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, पण अगदी हळूहळू तुम्हाला त्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत, श्रद्धेने त्या प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. त्याचनंतर प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही औदुंबर वृक्षापाशी बसा. तुम्हाला आर्थिक, मानसिक, शारीरिक जो काही त्रास आहे, संकट आहे, अडचण आहे किंवा तुमची कुठलीही इच्छा आहे ती तुम्हाला अगदी तळमळीने, कळकळीने, श्रद्धेने महाराजांना बोलून दाखवायचे आहे. त्यानंतर जेव्हा तुमची प्रार्थना वगैरे करून होईल तेव्हा तुम्हाला एका कागदामध्ये औदुंबराच्या मुळापासून थोडीशी माती घेऊन यायचं आहे. म्हणजे आपण पाणी अर्पण केल्यामुळे तिथली माती थोडीशी ओली होते, ती माती तुम्हाला घेऊन आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरामध्ये आसन घेऊन बसा, एका डिशमध्ये ती माती ठेवा. त्या मातीवरती तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून नमस्कार करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि ती माती तुम्हाला दिवसभर तशीच तुमच्या घरामध्ये ठेवून तुमची जी काही प्रार्थना आहे ती बोलून दाखवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठल्याही झाडाच्या बुडाशी किंवा कुंड्या असतील तर त्या कुंड्याच्या मातीमध्ये ही माती तुम्हाला मिक्स करायची आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, कसलाही खर्च तुम्हाला करायचा नाहीये. औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा, तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती पूर्ण होणार, संकट असेल तर ते दूर होणार, महाराजांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला मिळणार आणि कुठेतरी औदुंबर पंचमी निमित्त आपल्याकडूनही महाराजांची सेवा घडेल. तर तुम्ही सुद्धा हा उपाय करा आणि अनुभव घ्या. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये औदुंबराचं वृक्ष असतं तिथे जाऊनही करू शकता किंवा घराच्या आजूबाजूला असेल तिथेही करू शकता. तुम्ही तिथे एखादी मातीची पंती ठेवू शकता किंवा कणकेचा दिवा नेऊ शकता किंवा कुठलाही दिवा तिथे घेऊन जा, परत तुम्ही तो घरामध्ये आणू शकता, वापरू शकता. बऱ्याचशा जणांच्या कमेंट अशा येतात की ताई आम्ही खूप श्रद्धेने हा उपाय केला पण आम्हाला अनुभव आला नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर हा उपाय करत असताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा असेल, फक्त कोणीतरी सांगितलंय किंवा यूट्यूबचा व्हिडिओ पाहून तुम्ही जर हा उपाय करत असाल तर त्यामध्ये चुकीचं असं काही नाही. पण हा उपाय करत असताना समोरच्या देवाविषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा असायला हवी, त्या उपायावर आपली श्रद्धा असायला हवी की खरंच माझी या उपायाने इच्छा पूर्ण होणार, माझा माझ्या महाराजांवरती पूर्ण विश्वास आहे. स्वतःवर संयम ठेवायला शिका आणि महाराजांवर श्रद्धा ठेवा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.